सन्माननीय असं व्यक्तिमत्व, ज्यांनी आपल्या कामातून संपूर्ण महाराष्ट्राला एक नवीन दिशा दाखवण्याचं कार्य केलेलं आहे, असे आपल्या सगळ्यांचेच लाडके, आपल्या ठाण्याची शान, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री, नगरविकास मंत्री, लोकप्रिय लोकनेते अर्थातच eknath shinde साहेब यांचं आगमन झालेलं आहे.
अखिल गोविंदा पथक 9 थर रचायला सुरुवात करा. उपमुख्यमंत्री साहेबांच्या उपस्थितीमध्ये त्यांना जागा उपलब्ध करा. आपण सगळेजण पाहू शकता. सर्वप्रथम साहेब आम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देणार आहेत. 24 तास काम करणारा मुख्यमंत्री म्हणून आणि उपमुख्यमंत्री म्हणूनही ते पद भूषवणारा व्यक्तिमत्व, त्यांच्यासाठी वेळ कमी पडते. जनमानसात जाऊन काम करणाऱ्या या व्यक्तीला पाहिल्यानंतर लोकांना कळलं की काम कसं करावं. एवढं काय, अनेक हंड्या फोडण्याचा विक्रम जर वेगवेगळ्या गोविंदा पथकांच्या नावावर असेल तर साहेबांच्या
बालवीर, तुम्हाला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा आणि असेच दणक्यात थर लागू दे रे महाराजा.
यानंतर श्री बाळगोविंद पथक
नावावर किती विक्रम आहेत हे गुगलवर सर्च करणाऱ्यांना विचारा.
7 थराची सलामी देतील.
म्हणूनच काही महिन्यांपूर्वी, काही वर्षापूर्वी सर्वाधिक सर्च केलं जाणारं नाव होतं the one and only Eknathji Shinde साहेब.
बाळगोविंदा पथक मागील गेली अनेक तासापासून या ठिकाणी वाट बघताय. आम्ही दिलगिरी व्यक्त करतो जी दिरंगाई झाली आहे त्यासाठी.
आपणा सगळ्यांचे लाडके माजी मुख्यमंत्री आणि आजी उपमुख्यमंत्री, पण आमच्या मनातले मुख्यमंत्रीच.
आणि याच्यानंतर विक्रोळीची दुर्गा माता गोविंदा पथकाने तयार राहायचं आहे.
साहेब, मी तुम्हाला विनंती करतो आपण उपस्थितांना शुभेच्छा द्याव्यात.
विक्रोळीची दुर्गा माता, अच्छा ओके, आवाज आला नाही ना म्हणून
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
दोनच पेजेस आहेत माझ्याकडे, इकडे असतील
भवानी बोल बजरंग बोल बजरंग.
दोन दोनच येतात मला, मला दोनच फॉर्म येतात, तिकडे असतील.
हर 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 हर.
यानंतर श्रीमती मनीषाताई तुपे यांचा स्वागतोत्सुक सत्कार हरिणाक्षी वहिनी करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
भारत माता की, भारत माता की, वंदे. सर्व गोविंदा पथकाचं मनापासून मी स्वागत करतो. संकल्प प्रतिष्ठान दहीहंडी उत्सव 2025,
ट्रॅफिक क्लिअर करायची आहे, ट्रॅफिक क्लिअर करायची आहे.
शिवसेनेचे उपनेते आमदार रवींद्र सदानंद
कृपया पोलीस
साई कृपा गोविंदा
फाटक आणि
यंत्रणेला सहकार्य करा.
पथकाचे या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
त्यांच्या सर्व सहकाऱ्यांच्या आयोजनातून ही नवी संकल्प नवी उंची गाठण्याचा ही दहीहंडीचं
जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण स्वागत करूया श्री साई कृपा गोविंदा पथक.
आमच्या प्रतिनिधींना आणि पोलीस यंत्रणेला सहकार्य करावं ही नम्र विनंती.
आयोजन केलं. आज मी बघतोय गोविंदा पथकामध्ये एवढा पाऊस असला तरी एवढा उत्साह आणि जल्लोष पाहायला मिळतोय.
गर्दी आटोक्यात आणण्यासाठी सहकार्य करावं. ट्रॅफिक कंट्रोल करण्यासाठी सहकार्य करावं ही नम्र विनंती.
माझ्या लाडक्या बहिणी गोविंदा पण आहेत, लाडके भाऊ गोविंदा पण आहेत.
बाहेर उपस्थित असणाऱ्या गोविंदा पथकाने थोडंसं आतल्या बाजूस प्रस्थान करावं.
या सगळ्यांचं मनापासून मी, अरे आले बाबा, मनापासून स्वागत करतो, मनापासून आपल्याला शुभेच्छा देतो.
सन्मित्र गोविंद पथक, आपलं सहर्ष स्वागत.
गेल्या वर्षी मी टेंभी नाक्याला म्हणालो होतो की विधानसभेची हंडी महायुती फोडणार आणि ती फोडली.
मित्र, 3-3 4-4 तास पथकं थांबलेली आहेत.
म्हणजे लाडक्या बहिणींनी फिरवली जादूची कांडी आणि महायुतीने फोडली विधानसभेची हंडी.
आम्ही बाद करू शकतो पथक जर असं गैरप्रकार केला तर. मित्र एक मिनिट, नोंदणी कोणी केली? नोंदणी कोणी केली?
आणि आता कुठली फोडायची आहे?
जो नोंदणी करतो त्या
आता महापालिका. आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो.
बाळ गोविंद पथक
आणि हंडी तुम्ही फोडली, पाकिस्तानची हंडी कोणी फोडली?
सात थर.
पाकिस्तानची हंडी आपल्या भारतीय लष्कराने फोडली, ऑपरेशन सिंदूर.
सर्व व्हॉलंटियर्सनी स्टेज सोडून खाली उतरायचं आहे. थोड्याच वेळामध्ये अमित साहेबांचं आगमन या ठिकाणी होणार आहे.
आणि म्हणून ऑपरेशन सिंदूर, ऑपरेशन महादेव हे यशस्वी करणारे भारतीय सेनेचे जवान यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांना खंबीर पाठिंबा देणारे देशाचे लोकप्रिय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांचे अभिनंदन करतो आणि तुम्हाला सगळ्यांना खूप
ट्रॅफिक क्लिअर करायची आहे. LBS road वरून अमित साहेब या ठिकाणी येतील. जोपर्यंत ट्रॅफिक क्लिअर होत नाही तोपर्यंत आपण थर थांबवायचे, थर लावायचं. चला मी थांबवतोय. साई कृपा गोविंद पथक थोडं थांबा. अमित साहेबांच्या उपस्थितीमध्ये आपण या ठिकाणी मानवंदना देऊ. ट्रॅफिक पहिला क्लिअर करून घ्या. सर्व व्हॉलंटियर्सना विनंती आहे स्टेजवर उपस्थित.
कृपया आयोजकांच्या सूचनांचं पालन करावं ही नम्र विनंती.
खूप गोविंदाच्या शुभेच्छा देतो. गोविंदा उत्सव सगळ्यांना सोबत घेऊन जाणार आहे आणि खऱ्या
हो ताई,
स्टेजचे जेवढे व्हॉलेंटियर्स आहेत, कृपया ट्रॅफिक बघून घ्या पहिला.
अर्थाने इथं रवींद्र फाटक गोविंदा करतात, गणपती करतात, नवरात्रोत्सव करतात, सगळे सण उत्सव आपण साजरे करतो.
अक्षय, ऋषी, मनीष, ट्रॅफिक क्लिअर करून घ्या, तो पण कार्यक्रम चालू होणार नाही.
मला सांगा, मुख्यमंत्री मी व्हायच्या आधी एकही सण सुरू होता का?
प्लीज गणेश, सर्वांना खालती उतरवता, स्टेजवरती जाऊ चला.
आयोजकांशी बोला, मी निवेदक आहे, तुम्ही बोला ना.
गोविंदा सुरू होता का? गणपती सुरू होता का? एवढीच मूर्ती आणा, तेवढीच मूर्ती आणा. तुमचा eknath shinde मुख्यमंत्री झाल्यानंतर सगळे सण उत्सव सुरू झाले, सगळे निर्बंध काढून टाकले. ही आपली परंपरा, आपली संस्कृती पुढे नेण्याचं काम या महाराष्ट्रातल्या सर्व नौजवानांनी केलं, माझ्या बहिणींनी, लाडक्या आणि लाडक्या भावानी.
आपल्या टीमच्या प्रतिनिधींनी कृपया सहकार्य करावं ही नम्र विनंती.
आणि म्हणून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
ट्रॅफिक कंट्रोल करण्यासाठी सहकार्य करावं, आयोजकांच्या सूचनांचं पालन करावं ही नम्र विनंती.
हे कुठले आहेत हे लोक? अखिल गोविंदा पथकाचं मनापासून स्वागत करतो त्यांना देखील. आणि महिला
बजरंगबली गोविंदा पथक आपलं सहर्ष स्वागत.
माय माऊली पथकाचं देखील मनापासून स्वागत, तुमचंही मनापासून शुभेच्छा.
आणि थर लावण्यासाठी तयारीतच राहा, कारण थोड्या वेळात तुम्हाला आपण संधी देत आहोत.
खरं म्हणजे धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी हा गोविंदा उत्सव सुरू केला आणि म्हणून धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या नावाने एक जय जयकार करूया. धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा.
बाळगोविंद थर लावण्यासाठी सज्ज आणि इतर गोविंदा पथकांनी त्यांना कव्हरअप करायचं आहे, सहकार्य करावं ही नम्र विनंती.
आणि मग टेंभी नाक्याची हंडी संपूर्ण ठाण्यात फिरली आणि ठाणे हे गोविंदाची पंढरी ठरली.
पपनसवाडी गोविंदा पथक आपलं सहर्ष स्वागत, कृपया आपण त्यांना सहकार्य करावं.
आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो, सगळे गोविंदा येतात, टेंभी नाक्याला मानाच्या हंडीला सलामी देतात आणि मग सगळ्या ठाण्यामध्ये हंड्या फोडतात.
70 चालू आहे. हा ते 74.
आणि म्हणून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. अतिशय सुरक्षितपणे हा दहीहंडी उत्सव साजरा करा.
ट्रॅफिक क्लिअर करा, पोलिसांचीच गाडी अडकली. ट्रॅफिक क्लिअर करून घ्या लवकरात लवकर.
पावसाचा देखील वर्षाव मला वाटतं पहिल्यांदा यावर्षी सतत पाऊस पडतोय आणि आपल्यावर देखील आशीर्वादाचा वर्षाव पाऊस करतोय आणि म्हणून तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा. रवींद्र फाटक, तुमचे सर्व सहकारी यांचं मनापासून अभिनंदन.
5 लोकांनी 9 थर लावली.
5 लोकांनी 9 थर लावून सलामी दिली, त्या पाचही मंडळांचं मनापासून अभिनंदन, मनापासून शुभेच्छा.
सायलेन्स प्लीज, शांतता राखायची आहे.
आणि वर्ल्ड रेकॉर्ड पण ठाण्यामध्ये प्रताप सरनाईक यांच्या इथे वर्ल्ड रेकॉर्ड झाला, 10 थर लावले आणि ठाणं हे जगाच्या नकाशावर गोविंदा उत्सवाच्या माध्यमातून आलेलं आहे.
इतर गोविंदा पथकांनी हात वर करायचे आहेत आपल्या या गोविंदाला सुरक्षित करण्यासाठी.
आणि म्हणून ठाणं हे नंबर 1 आहे. या ठाण्या नंबर 1 आहे ना.
इतर गोविंदा पथकांनी हात वर करायचे आहेत.
आणि आमचे गोविंदा पथक पण नंबर 1 आहेत, त्यांचं सगळ्यांचं मनापासून अभिनंदन, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, भारत माता की, भारत माता की.
सर, 2 मिनिटं फक्त. आपण सगळेजण माननीय उपमुख्यमंत्री साहेबांचं हे संबोधन ऐकत होतात. या व्यक्तिमत्वानं आपणा साऱ्यांना
कृपया इतर गोविंदांनी हात वर करायचे आहे.
हात कव्हर द्यायचंय, कव्हर द्यायचं.
एक गोष्ट शिकवली की पहाटे प्राजक्तासारखे फुलत जावे, सुगंधित आयुष्याच्या लाटांवर आपणही झुलत जावे, अश्रू असोत कुणाचंही आपण मात्र विरघळून जावे आणि नसोत कुणीही आपले पण आपण मात्र सर्वांचे व्हावे.
कृपया कव्हर करा, कृपया कव्हर करा. क्या बात. Silence, silence please, silence please. कृपया.
माजी मुख्यमंत्री आणि आजी eknath shinde.